आज मी तुम्हाला झटपट अशी मस्त भजी बनवून दाखवणार आहे. ही मोठी आकाराची वाटी आहे, ती वाटी भरून ही मका घेतलेली, फ्रेश मका आहे. मूगडाळ भिजत घातली होती अर्धी वाटी, भिजून एक वाटी झालेली आहे आणि एक एक तास भिजत घातलेले. अर्धी वाटीला पण कमी अशी मी चण्याची डाळ भिजत घातली होती, एवढी झालेली आहे बघा. आता ह्यांना काय करते, या दोन्ही डाळींना धुवून घेते स्वच्छ. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा डाळी मी टाकून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता हे मका टाकून घेते सगळे. त्यात टाकायचे आपल्याला आता मिरची, छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं, छोटा एक चमचा धने टाकायचे आणि ह्यांना पेस्ट करायची नाही, बंद चालू बंद चालू करून असे दरदर करून घ्यायचे. मिक्सरमध्ये बघा असं दरदर करून घेतलेलं आहे, एकदम पेस्ट करायची नाही, असं असं असलं पाहिजे. आता हे वाडग्यामध्ये मी काढून घेते. त्याच्यात एक मिडियम आकाराचा कांदा टाकायचा, त्यात टाकायचे थोडासा ओवा हातावर मी चोळून घेतलेला आहे. त्यात टाकायची थोडीशी एकदम हिंग पावडर, हळद टाकायची, त्यात टाकायची कोथिंबीर थोडीशी मी जास्त टाकणार आहे. त्यात टाकायचे आपल्याला बघा मिरची पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ आणि त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला टाकायचे बेसन पीठ. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, असं कालवल्यानंतर आपल्याला कळल की एक चमचा लागतात का दोन चमचे लागतात ते. त्यात टाकणार आहे बघा एकदम थोडंसं खायचं सोडा, एकदम थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यावर आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण बनवायला घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे, गॅस आहे मीडियम आणि एकदम छोटे छोटे टाकायचे ते. आता त्याला काय करायचं, गोल्डन कलरवर चांगले फ्राय करून घ्यायचे. मस्त असा बघा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. ह्याच्यात हवं असेल तर दोन चार मिरच्या पण तुम्ही तळू शकता.